नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. तहसील भूमी अभिलेख कार्यालयाला पाण्याचे डबके आणि मोकाट जनावरांचा विळखा. दिनांक तीन जुलै रोजी तहसील कार्यालय आणि भूमी अभिलेख कार्यालय परिसरात गुडघाभर पाणी साचले, तर तहसील कार्यालय प्रमुख द्वार असलेल्या ओट्यावर मोकाट जनावरांनी जणू कब्जा घेतल्याचं चित्र दिसून आलं होतं. नवापूर नगर परिषद हद्दीत असलेले हे कार्यालय येथे स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिनी सार्वजनिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम ह्याच ठिकाणी होत असतो. परंतु नगरपालिकेकडून येथे होणारी गैरसोय टाळण्यासाठी आजतागायत कोणतीही उपाययोजना करण्यात आली नसल्याने दोन तीन दिवस झालेल्या पावसातच एवढे पाणी साचल्याने आजची परिस्थिती निर्माण झाली आहे. भूमी अभिलेख कार्यालयात लोकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. नागरिकांकडून कार्यालयात जाण्यासाठी बोट आणावी लागते की काय अशी मिश्किल चर्चा सुरू होती. तहसील कार्यालयाच्या ओट्यावर ठाण मांडून बसलेल्या मोकाट जनावरांचा ठिय्या तसेच भूमी अभिलेख कार्यालय जणू काही पाण्यात असल्याचं चित्र आज बघायला मिळालं होतं. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.